धनगर समाजाच्या आरक्षणाच्या मागणीसाठी आज पुन्हा एकदा रस्त्यावर उतरले बांधव. जालना जिल्ह्यातील भोकरदन तालुक्यातील धावडा येथे धनगर समाजाने राष्ट्रीय महामार्ग ठिय्या आंदोलन देत रास्ता रोको आंदोलन केले. तब्बल दीड तास महामार्गावरील वाहतूक ठप्प झाली. या आंदोलनामागे खोलवरची नाराजी आणि शासनाकडून होत असलेले दुर्लक्षाची भावना दिसून आली.
जालना जिल्ह्यातील भोकरदन तालुक्यातील धावडा गावात बुधवार एक ऑक्टोबर रोजी अजिंठा बुलढाणा राष्ट्रीय महामार्गावर धावडा बस स्थानकाजवळ रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. धनगर वाड्यातून निघालेला मोर्चा बस स्थानकावर येऊन ठाण मांडला. शेकडो धनगर बांधवांनी महामार्गावर बसून शासनाविरोधात घोषणाबाजी केली. या आंदोलनामुळे महामार्गावरील दोन्ही बाजूंना दोन चाकी, चार चाकी, S T bus, truck, tempo आदी वाहनांचा प्रचंड रांगा लागल्या. विशेष म्हणजे आंदोलनात धनगर बांधवांनी आपल्या मेंढ्यांसह सहभाग नोंदविला. त्यामुळे आंदोलनाला वेगळे चित्र प्राप्त झाले. या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर धनगर समाजाचे नेतृत्व करणारे दीपक बोराडे हे जालना येथे मागील चौदा दिवसांपासून बेमुदत उपोषण करीत आहेत, परंतु शासनाने त्यांच्या मागण्यांकडे अजूनही दुर्लक्ष केल्याचा आरोप समाजाने केलाय. शासनाने उपोषणाची दसऱ्यापर्यंत जर दखल घेतली नाही तर संपूर्ण महाराष्ट्रात तीव्र आंदोलन होईल असा इशारा आंदोलनकर्त्यांनी दिलाय. धनगर समाज बांधवांनी आठवण करून दिली आहे की दोन हजार चौदा मध्ये देवेंद्र फडणवीस यांनी धनगर समाजाला एसटी प्रवर्गात समाविष्ट करण्याचे आश्वासन दिले होते. मात्र सत्ता मिळूनही आजतागत त्यांची अंमलबजावणी झाली नाही. त्यामुळे शासनाने तातडीने निर्णय घेऊन समाजाला न्याय द्यावा अशी ठाम मागणी करण्यात आली आहे. आंदोलनाला धावडा गावातील इतर समाज बांधवांनीही पाठिंबा दिला. संपूर्ण मोर्चा शांततेत पार पडला. दरम्यान यावेळी पारध पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संतोष माने यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता.
दीपक बोराडे यांच्या उपोषणाचा चौदावा दिवस जालना या ठिकाणी बसलेले असून त्यांना पाठबळ देण्यासाठी जो महाराष्ट्रातील प्रत्येक गावागावात, प्रत्येक गल्ली बोळात चक्काजाम करण्याचे आदेश जे दीपक भाऊंनी दिले ते प्रत्येक धनगर समाजाने पा-, पाळलेले आहे. आज दीपक भाऊंना चौदावा दिवस उपोषणाला चौदावा दिवस असून शासन त्यांची दखल घेत नाहीये. ते
आम्ही भीक नाही मागत आहोत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला अनुसूचित जमाती अनु अनुक्रमांक छत्तीस मध्ये समावेश केलेला आहे. फक्त र आणि ड याचा घोळ घोळ झालेला आहे आणि या र आणि डो र आणि ड च्या घोळमुळे धनगर समाज गेल्या पंच्याहत्तर वर्षापासून वंचित आहे.
पण या सरकारने जर या शांततेच्या मार्ग सरकार जर पटत नसन तर सरकारच्या भाषेत सरकारला उत्तर द्यायला ज्यावेळेस दीपक भाऊ सांगतील त्यावेळेस आम्ही मुंबईच्या दिशेने कुंज करू. आणि जर दीपक भाऊच्या तब्येतीची या सरकारने जर काळजी घेतली नाही आणि त्यांच्यावर गंभीर लक्ष घेतलं नाही तर या सरकारला हिशोब मागायला आणि या सरकारला जबाब विचारायला आम्ही तयार आहे. सरकारनं लवकरात लवकर दीपक भाऊच्या मागण्या पूर्ण मान्य कराव्या, नाही तर आम्ही संपूर्ण समाज त्या ठिकाणी जाऊन बसू आणि सरकारला धारेवर जाऊ.
धनगर समाजाचे आंदोलन दिवसेंदिवस तीव्र होताना दिसून येत आहे. अजूनही शासनाने ठोस निर्णय न घेतल्यास आगामी काळात हे आंदोलन संपूर्ण महाराष्ट्रभर भडकण्याची शक्यता आहे. आता राज्य सरकार धनगर समाजाच्या या मागण्यांकडे कधी लक्ष देणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय.